ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्रमसंस्कार शिबिरामुळे गावच नाही तर माणसांची मनेही स्वच्छ होतात. मयूर खोत. एस के पाटील महाविद्यालयाच्या श्रमसंस्कार शिबिराला सुरुवात. सैनिक टाकळी येथे कुरुंदवाड येथील सहकार भूषण एस के पाटील कला व वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजनेचे सात दिवसीय विशेष श्रमसंस्कार शिबिराचं उद्घाटन सरपंच हर्षदा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
कसं वाटतं मित्रांनो तुम्हाला आमचं सैनिकांचं गाव? का बरं आवडतं आमचं सैनिकांचं गाव? अशा प्रश्नांनी गावाबद्दल असणारी आत्मीयता त्यांच्याकडून जाणून घेतली. तसेच राष्ट्रीय सेवा योजनेसारख्या शिबिरातून तुम्ही विद्यार्थ्यांनी सात दिवस इथे राहून आपल्या कलागुणांना वाव द्यावा व आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवावा असं मत कार्यक्रमाच्या उद्घाटक सरपंच हर्षदा पाटील यांनी व्यक्त केले. अध्यक्ष भाषणात गावच्या स्वच्छतेबरोबरच माणसांच्या मनावर देखील संस्कार व स्वच्छता आपण आयोजित करत असलेल्या श्रमसंस्कार शिबिरामुळे होत असते. त्यामुळे आगामी श्रमसंस्कार शिबिर आमच्या गावात घ्यावे अशी मागणी घोसरवाड गावचे माजी सरपंच मयूर खोत यांनी व्यक्त केले. यावेळी अनेक मान्यवरांची भाषणे आणि सत्कारही झाला. अशा रीतीने सहकार भूषण एस के पाटील महाविद्यालय ज्युनियर विभागाचा राष्ट्रीय सेवा योजना निवासी श्रमसंस्कार शिबिराचा उद्घाटनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी एस के पाटील महाविद्यालयाचे ज्युनियर विभागाचे पर्यवेक्षक संदीप सावगावे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक कागले मॅडम यांनी केले. कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर एस कदम, अध्यक्ष संचालक माजी सैनिक आत्माराम पाटील, आनंदराव पाटील, शंकर वासमकर, माजी उपसरपंच संतोष गायकवाड, श्रीधर भोसले, प्रतिष्ठित नागरिक तात्यासाहेब शिरहट्टी, अरुण पाटील, विनोद पाटील, वैभव पाटील, आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते. तर शेवटी आभार प्राध्यापक ए ए जाधव यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी संजू गायकवाड, सैनिक टाकळी.